नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा बेचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर सकाळी मस्त छान असं वातावरण पडलं आहे, एकदम छान मस्त. तर मस्त हिरवळ असं वातावरण आहे, एकदम छान मस्त. तर वरती पावसाचे ढग आहे, पण पाऊस काय पडला नाही काल, काल पण नाही आला. आज आज पाऊस पडायचा इशारा आहे, पण पाऊस पडतो का नाही काय माहीत. तर मस्त असं वातावरण. हा इकडे म्हैस वळणाचा घाट, इकडे मस्त छान असे हिरवेगार झाडं झाले छानपैकी मस्त. तर आज टाकेदचा बाजार आहे, तर बाजारला जायचं आहे आज. तर बघू बाजारातून काही थोडंफार भाजीपाला घेऊन येऊ आणि सो आपल्या शिवमला खाऊ घेऊन येऊ थोडासा. काय खायचं शिवम तुला? तर शिवम कालपासून रडतोय, आंबे मागत होता काल. तर आंबे आणायचे आहे त्याला, बघू आंबे स्वस्त असले तर आणू, शंभर रुपये किलो भेटले तर आणू. तर शिवमला आली झोप, तो आता झोक्यात बसला होता, एवढंच झोपायला लागला. तो म्हणतो मला झोपायचं आहे, पण त्याला आता आंघोळ करायची आहे. तर आंघोळीला पाणी ठेवलं आहे. इकडे अन्वी बघती कार्टून.
मला अजिबात दाखवायचं नाही तिकडे कॅमेरा न्यायचा.
आता इकडे शेण सारून घेते आपली मोठ्या खोली, इकडली खोली सारून घेत आहे शेणाने.
आम्हाला
इकडे काही फरची नाही आहे, इकडे सारून घेतले काम.
मी तारखेला अजिबात नाही कॅमेरा फिरवायचा.
हा हा आणि इकडे पाणी तापतंय शिवमचं. तर इकडे पण खाल खाली थोडं सारून घेतलं होतं. इकडे बाथरूम आहे आपलं. इकडे सरडे आले, मोठमोठे सरडे. तर इकडून किरकुडे येत राहते रात्रीचे, म्हणजे आज आडोशाला. एक दिवस इथेच आली होती धामीन.
मी चुकी नसते काढत, मी कधीच त्याला असं बोललेली नाहीये. मी नेहमी पुढच्या वेळेस तो बेटर करू शकतो आणि अपेक्षा ठेवते.
हा,
हा, अप्रिशिएट तर मी डेफिनेटली करते.
तर मस्त असं वातावरण आहे. हा काय मागतोय? तर शिवमला कड्यावर घेतलंय, तर कड्यावर घेऊन त्याला आलोय फिरायला मस्त ग्राउंडमध्ये. तर इथं क्रिकेटचं मैदान आहे पोरांचं. तर इथं मस्त छान असं लॉनसारखं हिरवं गवत आहे. तर बघून घ्या मित्रांनो, छान आहे. तर तुम्हाला दाखवतो बॅक क्रॅम कॅमेऱ्याने. तर इथं ग्राउंड बनवलं आहे मित्रांनी, पोरांनी. तर बघा मस्त छान असं.
तर छान असं हिरवं गवत आहे लॉनसारखं, मस्त हरळ उगली इथे. आणि हे बघा इकडे बनवलं आहे सिमेंट कॉन्क्रीटचं. तर इथे मुलं क्रिकेट खेळतात, येतील थोड्या वेळाने संध्याकाळी खेळायला. इथे क्रिकेट खेळतात. तर हे त्यांचं ग्राउंड आणि इकडे आपलं घर. तर बाजारला जायचं होतं आणि इकडे खूप पाऊस चालू झाला. तर मित्रांनो गाडी तिकडे नेऊन लावली आहे. आता उघडल्यानंतर पार बाजार भरलेला आहे का नाही काय माहिती. तर पाहू नंतर उघडल्यानंतर जाऊन बाजारात, असला बाजार तर करून आणू. तर बघा पाऊस तर खूप चालला आहे. मला नाही वाटत बाजारचे लोक आले असते ना आज बाजार भरला असं. इतका पाऊस पडतोय तर सर्व कपडे वल्ले आले. तर कपडे वल्ले आले, आता कपडे काढून ठेवले. कपडे आता दुसरे घालायला नाही आहे. एकच ड्रेस होता तो भिजून गेला. बघू आता दुसरा ड्रेस घालून पाहू. तर मित्रांनो बाजार करून आलोय. तर बाजारातून मी शेपू आणली, शेपू वीस रुपयाला, आंबे शंभर रुपयाला दीड किलो. तर दोन खाल्ले शिवमनी, आल्याबरोबर शिवमने खाल्ले. आणि इकडे आणलाय खाऊ, तर खाऊ आणला होता दीडशे रुपयाचा. इकडे आणली ती गोडी शेव, लाडू, सोनपापडी, भेळ आणि जिलेबी आणली होती, जिलेबी खाऊन घेतली. आणि इथे बटाटे दोन किलो, हे कारले दहा रुपयाचे, कोबी दहाचे दोन, वांगे दहा रुपयाचे.
अरे उठत अरे
तर एवढा सारा भाजीपाला आणला होता
झाला आहे.
आहे. तर एवढा सारा भाजीपाला आणला होता.
अरे आपण.
इकडे बस तू असं इकडं. तर अन्वी बघते कार्टून, अन्वी बघते कार्टून. आणि इकडे आणला होता भाजीपाला. हानीबनी पाहते हानीबनी. आणि इकडे दोन माठाच्या भाजी, तांदूळाच्या भाज्या आणल्या त्यात पंधराचे दोन. तर मित्रांनो पावसाने गडबड केली होती, पाऊस आला होता भरपूर, पूर्ण चिखल झाला आहे. तर बाजारात गेलो, पण बाजारात व्हिडिओ बनवायचं विसरलो, कारण पावसा पाऊस आलेला होता. आणि पाऊस उघडल्यानंतर मी बाजारात गेलो आणि मोबाईल नेला होता का नाही माहीत नाही, पण तसंच गेलो आणि आलो रिटर्न. आता घेऊन आलो आहे बाजार. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.